नमस्कार, या ठिकाणी आपण आलेलो आहोत भादा प्राथमिक आरोग्य केंद्रातील वरवडा रस्त्यावरील आरोग्य उपकेंद्र येथे. या ठिकाणी आपण उद्या शासनातर्फे विशेष आरोग्याचं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं अशी माहिती मिळालेली आहे. या संदर्भात आपण या ठिकाणी या कर्मचाऱ्यांशी संवाद साधणार आहोत. प्रथमतः आपण रवी कांबळे सर यांशी संवाद साधणार आहोत. कांबळे सर, शासनाची काय मोहीम आहे आणि उद्या कशाबद्दल नेमके आरोग्य तपासणी आहे?
शासनाची मोहीम आहे पूर्ण महाराष्ट्रामधील महिला व पुरुषाची 30+ हे आरोग्य तपासणी होणं गरजेचं आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रामध्ये 8 गाड्या आलेल्या आहेत. त्याच्यापैकी एक गाडी आपल्या औसा तालुक्याला लाभलेली आहे आणि उद्या आपल्या भादा गावामध्ये ती येणार आहे. तरी जास्तीत जास्त भादा गावातील नागरिकांनी व महिलांनी जास्तीत जास्त 30+ जे लोक आहेत त्यांनी जास्तीत जास्त तपासणी करून घेण्यात यावी असे मी गावकऱ्यांना विनंती करतो.
मी शिंदे PS ANM आरोग्य सेविका, उपकेंद्र भादा. या नात्याने मी सांगू इच्छिते, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते, भादा येथील किंवा आणखी आसपासच्या गावातील, जेणेकरून आपल्याला ही तपासणी प्रायव्हेटला केली तर खूप महागामध्ये महाग पडते, तर ती आपल्या इथं फ्रीमध्ये होत आहे, शासनाने ती ठेवलेली आहे. आणि विशेष म्हणजे भादा उपकेंद्रात ठेवलेली आहे. गावामध्ये पवार सरांचं असं म्हणणं होतं की वरती यायला वर PSC आहे, पण तिथं जायला लोकांना वरती थोडंसं येत नाहीत. महिला वर्ग आहे, महिला वर्गांनी तपासणी करून घेतलेली चांगलं आहे, म्हणून उपकेंद्र भादा येथे वरवडा रोडला ठेवलेला आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी तपासणी करून घ्यावी. वयोगट पुरुष आणि महिला 30 वर्षाच्या पुढील सर्वांनी करून घ्यावी ही विनंती आहे.
अशा पद्धतीने भादा प्राथमिक आरोग्य केंद्रातील उद्या या ठिकाणी महिला आणि पुरुषांची मोफत आरोग्य तपासणी होणार आहे.
18
हे ठिकाण आहे भादा ग्रामपंचायतच्या अगदी जवळ वरवडा रस्त्यावरील भादा प्राथमिक आरोग्य उपकेंद्र भादा येथे.